नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर. जय शिवराय, जय गणेश. आज आम्ही चाललो आहे फिरायला. पाच दिवस ट्रिप आमची, म्हणजे गल्लीतली बस काढलेली आहे. सगळी फॅमिली आमची फॅमिली ट्रिप आहे. बसने जाणार आहोत उज्जैन, म्हणजे चार दिवसाचे आहेत. उज्जैन आज नाही, आज जाणार होतो सहा वाजताच, पण अचानक प्लॅन गे चेंज झाला आमचा इथे. तर आम्ही आता एक वाजता बस येणार आहे रात्रीची. उद्या पहिले जाणार घृष्णेश्वर आणि लेणी करायची आपल्याला. तुम्हाला दाखवतो काय आहे ते. आत्ताच आंघोळ इंघोळ झालेली आहे आमची, कारण उद्या आंघोळ करायला टाईम नाही भेटणार, कारण सकाळी लवकर पोचू आम्ही तिथे सात आठ वाजता ना. आंघोळ करायला मग आता आंघोळ इंघोळ करून घेतली. बसमध्येच आहे ही नाईट, बसमध्ये झोपायचं आहे. नंतर मग बघू कसं काय दाखवतो. आता सगळी आंघोळ इंघोळ तयारी होते. आता वाजलेत अकरा, एक वाजता बस येणार मग बोललोच. तर बघू आपली माणसं कोण कोण तयार झालीत, तुम्हाला दाखवतो कसं काय ते. मी आलोय आमच्या दादाकडं, सगळी तयारी झाली आता बघतो. तयारी झाली की नाही? अरे अजून झोपलेत.
ए, हे अशीच घालतात ना?
तू सिरियसली निघून आला?
हे बघ.
अरे आंघोळ इंघोळ पण झाली, अजून तयार.
आंघोळ, माझी आंघोळ झाली.
अरे निघा हो सगळ्यांची,
आई, निकिताची आंघोळ झाली?
ब्लॉग काय पण बडबडू नका.
आज दोन तास आहेत, अकराच वाजले.
हे हे करू.
चला निघा निघा. ते बघा तयारी झालेली आहे. आईला
शाहू, हे अशीच घालतात ना हे बघ.
अरे बघ रे, मी झोपलेली आहे रे, काय दाखवतोस मला?
हा हे गळ्यातली हे असतं ती
चला.
गोन गोन हो, भंगारवाल्यांची गोन कशी घेतात तशी.
ए, पाणी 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 बॉटल दाखव. पाणी बॉटल दाखव, पाणी बॉटल दाखव.
हो सगळं आहे, पाणी काय सगळं आहे आपल्या इथं. घेऊन जाणार आहोत बसमध्ये.
गाडी
हो कपाट घेऊन जायचं आहे बसमध्ये.
हो.
घे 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 ब सॉरी बसमध्ये कपाट घेऊन जायचं आहे पहिल्यांदा. बघा, हॅलो हॅलो तू कपाट हॅलो.
घेताय.
मी अजून एक घरात आलो, आमच्या फॅमिली जाईल. हो कोण कोण तयार झाले? तयार झोपतय नाही, तयार आहे. हे कोण आहेत की नाही?
काय आता आपण असं घेऊ नको मला.
कुठे आहेत?
सगळी पाठी आहेत.
काय करता येईल?
ते कोणी असं नव्हतं.
शे तू असं झालं. अरे निघा हो, शेकोट्या कसलं शाहूस लॉक नाही ते निघत नाही, शेकोटी करता येईल. वा हो.
अबो पवार, आम्ही आता आंघोळ करतोय, आंघोळ करतोय.
अरे अरे आंघोळ पण झाली माझी. अरे अरे शेकोटीच करता. अरे निघा हो आंघोळ.
हे काय आंघोळ करतोय? हे बघ, लावलंय पाणी लावलेलं आहे पोरांनो. मी आता आंघोळीला चाललोय.
हम्म आंघोळीला आणखी शोध आंघोळीला, आणखी शोध आंघोळीला जायचं बोल आपल्याला.
सध्या पाणी लावलेलं आहे बोललो. तुम्ही हा तुम्ही तुम्ही पण या, सर्वांना देवदर्शन देतो मी तुम्हाला.
कुठला देव हा देवदर्शनाला चाललं.
म्हणजे देवदर्शनाला चाललोय आम्ही. नाही, मी आहे.
भावाशिवाय मजा आहे. <laughs> अरे आ- असं, अरे आंघोळ कर, मी तयार होऊन आलो. काय सगळे सगळे तशीच आहेत रे. आपल्या बाईकवर नाही जायचं आहे, बाईकवर नाही जायचं आपल्याला, आपल्या बसमध्ये जायचं. बस जाईल. आला फुल तयारी. आई शपथ, भाकर हेच नाही घेतलं, बाकी आम्ही सगळं घेतलं. मी आधीच सांगते. हे
नुसता.
दिले आहे प्रत्येकाला एक एक शंभर भेटणार आहे नाही यांना. तिथे गेलात की लाडू घ्या सगळ्यांनी.
फेमस किती?
आम्ही तर निघताना नारळ फोडतो. तुम्हाला गेल्या मी गेलतो सोलो राईडला, सोलो राईड नाही राईडला, मोठं ब्लॉग, तेव्हा पण आम्ही इथं हे नारळ फोडलेला. आणि आता पण आम्ही इथं नारळ फोडतो. तेव्हा काका तिथे नारळ फोडतायत, अंकित गेलेला तिथं. आणि बघा आता सगळे बॅग, बस आलेली आहे आमची, सगळे चाललो आता बघा बॅग घेऊन. शिवबाप्पा महाराज की जय. आमची बस आलेली आहे इथं. गा- एक नंबर बस आहे, मस्त बस आहे, नवीनच दिली आम्हाला यांनी. तुम्हाला आतमध्ये येऊन दाखवतो आम्ही, तुम्हाला दाखवतो व्ह्यू. बघा मस्त एकदम. हे सगळ्यांना सीट बसवायचं. आता आम्ही बसलो बसमध्ये. बस मस्त आहे एकदम, छान आहे बस. आपण नीरजला विचारू, नीरज बस कशी आहे?
एकदम क्लास आहे.
मस्त आहे ना? लाईटिंग इटिंग पण मस्त आहे एकदम.
वाटलं नव्हतं एवढी चांगली बस होईल.
हम्म कारण बस मस्त आहे. म्हणजे आम्हाला आधी तर जुनी जुनी देणार होती, ही गेलेली भाड्याला, पण आम्हाला ती अचानक दिली.
अपेक्षेच्या बाहेर.
ते म्हणजे तुम्हाला नवीन देतो, थोडा लेट निघू. मग आम्हाला सहाच्या बदले आम्हाला लेट म्हणजे जामच लेट झाला, सहा तास लेट झाला. अजून बारा एक वाजला आम्हाला इथं. आता बा एक तर वाजला निघाला, पण मस्त.
म्हणजे आमची चार किंवा पाच वाजता निघणार होती ट्रिप, ती आता आमची बारा किंवा एकच्या टायमात निघाली, एकच्या ऐवजी.
हा हो तेच. आता बघू कसा आहे. तुम्हाला गाडी विडी मस्त एकदम दाखवतो पुढं. आता आम्ही झोपू डायरेक्ट, तिथं झोपलो की डायरेक्ट घृष्णेश्वर, तिकडं छत्रपती संभाजीनगरला जाणार डायरेक्ट.
पब्लिक पब्लिक तर झोपून देणारच नाही, माहीतच आहे.
नंतर ते झोपून द्यायच द्यायचे आपल्याला. अरे ते काजल घ्यायचं. मंगल मूर्ती शिवबाप्पा महाराज की. नऊ नाग मंदिर आहे आमच्या इथं नागामध्ये. तर आम्ही दरवर्षी थांबतो इथं. आम्ही दरवर्षी इथं नारळ फोडायला. तो दादा उतरलाय, इथं परत नारळ फोडेल तो. बघू तो आता आतमध्ये गेला कारण उतरू शकत नाही, पाठी बसलो एकदम. बघा, काका पण गेलेत नारळ हे करायला. सुप्रभात भावांनो.
आता वाजलेत साडेसहा, साडेसहा वाजलेले आहेत. तुम्हाला आता आम्ही आलो समृद्धी महामार्गावर आलेलो आहोत. उठलीत आता सगळी, बाथरूम इथरूमला उठलेलो आहे, फ्रेश झालो इथं, फ्रेश बीच झालेला.
समृद्धीत नाव का
आणि हे बघा समृद्धी महामार्ग.
गाडी नवीन आहे रे.
नमस्कार, आम्ही उतरलो आता नाश्त्यासाठी. हे बघा काका तिथं नाश्ता बनवत आहेत. सगळे लोक उतरलेले आहेत, आम्ही काय उतरलो नाही, जरा थंडी पण आहे, जातो आम्ही पण खाली. का आता काय बनवतात, कांदा पोहे बनवतात वाटते. अं, तर कुठं आलोय काय समज पण नाही. ते एक्सप्रेसवेला होतो आम्ही, समृद्धी महामार्गावरून आता आलो बाहेर. आता कुठं आलोय समजत नाही. नाश्त्याची तयारी, चहा झालेली आहे, चहा पितोय दादा. आता आम्ही निघालो इथे घृष्णेश्वरला पोचलो, फ्रेश बी झालो. आता इथनं देवळात जायला निघालो आम्ही सगळीजण. हे बघा सगळे निघालोय. तिथं भक्त निवास आहे, तिथं फ्रेश बीच झालो.
आता मला तो तो रोड हा तो रोड मेन रोड आता हा इथून दिसतोय.
आता इथनं सरळ जातो, दाखव तुम्हाला. अरे वा, बघा आईला उचलून घेतलाय पोराने.
मातृप्रेम आहे, मातृप्रेम.
मातृप्रेम. आवळ्यांचं झाड भेटलं इथं, खूप जाम आवळे बघा. आमची लोक दगड मारतायत. ह्याच्यानंतर बहुतेक हा गायब होणार. रुपया रुपया का हॅलो हॅलो झाड आलो, झाड आलो, पडले पाहिजे चार पाच. आ पडले पडले पडले, वीस एक पडले.
आता प्रवेशद्वारावर आलोय आम्ही. आम्ही पाचच्या साईडने आलोय. बघा कसा मारुतीचा हे बनवलाय. हा गेट इकडं आता आतमध्ये काम चालू आहे, जरा काम चालू आहे. सगळे इथं पुढे गेले, आम्ही आहोत. आणि बघा इकडं मंदिर आहे. बघा हा मंदिर आहे घृष्णेश्वर, पाहू शकता. हे बघा तुम्ही असे फळं फुलं घेता तिथनं, ते असे विचून तिथनं काढलेले असतात फेकलेल्या फुलांमधनं, ते आपल्याला विकतात. मंदिराच्या इथं आलोय, मंदिराच्या परिसरात. हा मंदिर आहे इथे. आम्ही सगळे लाईनीत उभे आहोत इकडं. आणि इकडं अजून चार पाच लाईनी फिरून जायचं आम्हाला. जाम फिरलो, दमलो. बघा मंदिर, अजून तिथं जायचं आहे. इथनं आता दर्शन झालेलं आहे करून, आमचं दर्शन करून झालेलं आहे सगळ्यांचा. आता सगळं फोटोशूट चालू आहे, सगळी फोटोशूट चालू आहे. तुम्हाला आता जाऊन जेवायचं आम्हाला. दर्शन कसं आलं नीरज?
एकदम भारी.
मस्त आलं ना एकदम? एकदम दर्शन मस्त आलेलं आहे. तुम्हाला आता आम्ही आम्ही चाललो आहे जेवायला आणि आता तिकडे जेवण बनवणार आहेत, जाऊन आम्हाला जेवायचं आहे. नंतर आम्ही जाणार आहोत लेणी बघायला, एलोरा लेणी म्हणून आहे केव्स, ते बघायला जाणार आहोत. हा बघा पाटी, घृष्णेश्वर मंदिर आहे पाटी. मंदिराच्या बाहेर आलो आम्ही. इथं ही मन हे जी शंकराची मूर्ती आहे मोठी फायबरमध्ये, तर सगळी फोटो काढायला थांबले. बोला आपण पण जाऊ, बोलो एक दोन फोटो काढतो बोलो. मस्त मूर्ती आहे एकदम, एवढी मोठी आहे ती, खूप मोठी. तर आता आम्ही आलो एलोरा केव जवळ, म्हणजे एलोरा लेणी म्हणून. तर पाठी हा तिकीट काउंटर आहे, तर तिथे तिकीट काढायला गेलेला आहे. आता तिकीट काढला की आम्ही एंट्री करतो आतमध्ये. का मी पण फर्स्ट टाइम आलो इथं. काढलेत. आणि हे बघा समोर मंदिर आहे डोंगराला कोरून बनवलेला, मस्त आहे.
लास्ट.
हे कंपाऊंड आहे, त्याच्यात हा त्याला झाडाचा म्हणजे मुंग्यांचा वारूळ बांधला. बघा मुंग्यांचा वारूळ पूर्ण भरीव आहे. आणि त्या जवळ जवळ आलेलो आहोत. आणि इथं तुम्ही पाहू शकता दगडी कोरीव काम, म्हणजे दोन डोंगरांना फोडून हा मंदिर बनवलेला आहे. इथे हा इथं एक समोर डोंगर हा ह्या साईडला आणि इकडे ह्या साईडला. तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर ह्या बारकोडचा स्कॅन करून तुम्ही माहिती घेऊ शकता.
काय बोलतात त्याला, तलाव, तलाव नाही बोलतात ना, पण हे पाण्याने कोरलेलं आहे पाण्यासाठी. आज सण म्हणजे रविवार असल्यामुळे इथं गर्दी जाम आहे. इथं एकूण बत्तीस लेण्या म्हणून आहे, लेण्या आहेत. त्यात हा ही एक सर्वात मोठी लेणी आहे. म्हणजे मंदिर इथं पूर्ण कोरलेलं आहे. तुम्ही नक्की इकडे व्हिजिट द्या, मी तर बोलते कधी नक्की येऊन जा. आता आता आतमध्ये आलो आहे आम्ही आणि हा बघा, हा समोर खांबा आहे. हा जर तुम्ही बघितलात, खांबा जरा माहीत वीसच्या नोटीवर आहे तो हा खांबा, तुम्हाला दाखवतो मी. आणि इथं जे बघा ना कसा कोरलेला आहे सगळं, पाहू शकता तुम्ही. हे बघा, सगळी फॅमिली आहे माझी, मम्मी पप्पा सगळे आहेत आमचे, तुम्ही बघू शकता इथं. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे बघा, हे आहे ना वीसच्या नोटीवर चित्र, तेच समोर आहे बघा, तुम्ही पाहू शकता. हा हा खांब म्हणजे हे समोरचं आहे ना, तेच त्या वीसच्या नोटीवर आहे, तुम्ही बघू शकता. हे मंदिर किती उंच बघा इथे, म्हणजे किती उंच डोंगर होता एवढा, ते वरनं खाली फोडत फोडत म्हणजे आले आणि त्याला आकार दिला मंदिराचा. आणि म्हणजे काम पण बघा, म्हणजे हात दे, नाही येत रे. जर हे आता तुम्हाला माहिती असेल हे कोणी मंदिर बांधलंय आणि किती साली म्हणजे कधी बांधले ते, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, कधी इथं आलात तर सॅटर्डे संडे नका येऊ, कारण इथं खूप गर्दी असते. चालू आहे आतमध्ये, इथं काम बघा, कोरीव काम एकदम मस्तच, म्हणजे एकदम भारीच काम आहे कोरीव, पूर्ण काळोख आहे. आता सूर्य हाय तोवर थोडा उजेड आहे, नाही तर पूर्ण काळोख आहे. अ इकडं हे बघा, आता तर त्यांनी लाईट तर मारले आणि म्हणजे शंकराची पिंड आहे इथं. हे बघा, इकडं लाईट मारलेली आहे, शंकराची पिंड आहे. बघा, खूप मोठी शंकराची पिंड आहे. मग जर पुढं सोडत नाही. हे बघा,
हर हर महादेव.
का पहिल्यांदा अशी लेणी बघितली, म्हणजे एकदम भारीच आहे. झालंय आता लेणी बघून. आता जायचं आहे भद्रा मारुती म्हणून, भद्रा मारुतीचं मंदिर आहे, तिथे जायचं आहे.
अं, ब आता जेव्हा बसवाल्याने जेवण बनवून घेतलेलं आहे, आता हे चाललं आहे. आता परत कधी येऊ तेव्हा येऊ आपण. चालेल. आता आम्ही उतरलोय, अं, इथं जेवायसाठी थांबलोय आम्ही. तर पेट्रोल पंप आहे इथं बाहेर, आम्हाला त्यांनी प- चटई टाकून दिलेले आहेत. आता आम्ही तिथं उतरलो, जेवतो. आणि अजून शेगाव इथनं शंभर किलोमीटर आहे. तर ते बोलले जेवून घ्या. हे बस लावले, बसच्या बाजूलाच सगळ्यांना बसवले जेवायला तिकडे. तर हे बसच्या बाजूला आणि इकडे पेट्रोल पंप. जरा थंडी पण खूप आहे इथं, मग सगळ्यांना जाम थंडी लागते इकडे आज. हात धुतले गार पाण्यात, पण हात नाही असं वाटतं त्यांना, म्हणून हात हात आता आगीत टाकते. बघा, दाखवा एकेकाने दाखवा. हात हात टाकायचे होते.
हाताला आग लागल्यासारखे ओरडले.
एवढं.
अरे वा वा, थंडी आहे काय?
लांब हो, लांब हो.